शिर्डी लोकसभा शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात पक्षातच नाराजी असल्याचं समोर आलं असून शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे दिलेत. गेल्या दहा वर्षात कोणतंही काम न करणारा खासदार पुन्हा नको अशी भूमिका शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. गेल्या दहा वर्षांपासून शिर्डी लोकसभेचे खासदार असलेल्या सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात स्वपक्षीयांनीच रणशिंग फुंकले असून शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदे गटामधील पक्षांतर्गत नाराजी चव्हाट्यावर आली आहे. मतदारसंघात कोणतेही ठोक कामं केली नाही, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचं असा सवाल करत अनेक तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे दिले. शिर्डीत शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयात पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली आणि सामूहिक राजीनामे दिले. केवळ जातीय समीकरण आणि पक्षबदलामुळे झालेली नाराजी यातून लोखंडे दोनदा खासदार झाले, मात्र शिर्डीचा कोणताही विकास त्यांनी केला नसल्याची खंत शिवसेनेचे पदाधिकारी बोलून दाखवत आहेत.
नाराजी आमचीच नाही बरं का. तुम्ही जर आता एकंदरीत सर्वे केला शिर्डी लोकसभेत, सर्वसामान्यांची जर माहिती घेतली तर ते सुद्धा सांगतील. आता दोन दिवसापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली की ही जागा भाजपला सोडावी. का भाजपला सोडावी? कारण त्यांची नाराजी आहे. पण त्यांना माझी विनंती राहील का तुमची जी इच्छा आहे ती आम्ही पुरी करून दाखवतो. शिंदे साहेबांना मी विनंती करतो, शिंदे साहेब इथं उमेदवार देताना सक्षम उमेदवार द्या. आज भाजप ही जागा का मागते? कारण दहा वर्षापूर्वी आपण जो खासदार दिलाय त्यांनी कुठला विकास केला नाही. बघा इथं देवस्थान आहे, शिर्डी देवस्थान आहे, भारतात नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. इथून बाहेरचे साई भक्त इथं दर्शन येतात. माझी एकच इच्छा आहे का मोदी साहेबांनी केंद्रातून जागजागी मोठे देवस्थान डेव्हलप केले हो, शिर्डी डेव्हलप का नाही होत? शिर्डी तर सगळ्या जगभर प्रसिद्ध आहे. कारण याच्यासाठी आम्हाला सक्षम उमेदवार पाहिजे, तो जेणेकरून जो उमेदवार शिर्डीसाठी केंद्रात भांडू शकतो, शिर्डीसाठी जास्तीत जास्त निधी आणू शकतो, जेणेकरून साई भक्त इथं दोन दिवस थांबू शकतात. शिर्डी डेव्हलप होणं म्हणजे शिर्डी मर्यादित नाही म्हणत आम्ही. शिर्डी डेव्हलप झाली तर शिर्डी गावचा परिसर आहे, जे सहा तालुके शिर्डीवर अवलंबून आहे, त्यांचा सुद्धा विकास होणार आहे. याच्यासाठी आम्हाला सक्षम उमेदवार द्यावा हीच आमची मागणी आहे.
भाजप देखील आग्रही आहे, शिर्डी लोकसभेची जागा भाजपला भेटावी, महायुतीचं सरकार आहे, नेमकी आपली काय भूमिका, नेमकं आपण कसं बघताय?
नाही, ही जागा सेनेलाच पाहिजे, कारण वीस वर्षाचा अभ्यास आहे, वीस वर्षाचा रेकॉर्ड केलेलं आहे, ही जागा शिवसेनेलाच मिळणार. भाजपची ताकद आहे, आम्ही ना म्हणत नाही, कारण भाजपचे महसूल मंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, कारण त्यांची ताकद असणारच ना. याच्या आधी शिवसेनेची ताकद होती. जर त्यांनी मागलं, त्यांनी मी तुम्हाला आता सांगितलं त्यांची चुकी नाही, त्यांनी का मागितली? दहा वर्षापासून शिर्डीसाठी एक रुपया त्यांनी निधी आणलेला नाही. शिर्डीला असं भरभरून निधी दिला नाही का? त्यांनी कधी म्हणले नाही का शिर्डीचं शिष्टमंडळ मी मोदी साहेबांकडे घेऊन जातो, चला आपण मोदी साहेबांबरोबर बैठक घेऊ. मोदी साहेब शिर्डीत तीनदा येऊन गेले हो, त्यांनी कधी प्रस्ताव मांडला नाही. राष्ट्रपती दोन राष्ट्रपती झाले, दोन्ही राष्ट्रपती दोनदा येऊन गेले, त्यांनी हा प्रस्ताव मांडायला पाहिजे होता. साहेब शिर्डीचा विकास झाला पाहिजे, शिर्डीचा आराखडा तयार आहे, शिर्डीचा विकास होत नाही. शिर्डीचा विकास झाला तर परिसरातले सहा तालुक्याचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे भाजपची मागणी एकच आहे, भाजपची जास्त मागणी आहे, आम्ही भाजपला दोष देत नाही. भाजपला माहिती आहे सक्षम उमेदवार दिला तर तो कमी कमी विकास करू शकतो आणि त्यांच्याकडे तो उमेदवार आहे.
सक्षम उमेदवार त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ते मागणी करताय. पालकमंत्री सुद्धा म्हणे ही जागा भाजपला दिली पाहिजे, कारण पालकमंत्र्यांना माहिती इथं विकासच करू शकत नाही.
शिंदे गटामध्ये नाराजी बघायला मिळते, यापुढची तुमची भूमिका काय? तुमचे जे पदाधिकारी आहे पक्षांतर्गत दोन गट पडले आणि ते राजीनामे देखील देत आहे, यापुढची तुमची भूमिका काय?
हे बघा, शिंदे गटावर नाराजी आमची नाही, ज्यांची नाराजी असेल त्यांनी दाखवायची. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारायचे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार जे शिंदे साहेब घेऊन चालले ते विचार आम्हाला पटला. आम्ही शिंदे साहेब गटाचे. यांनी गावात किती गट तोट करू, आम्ही गटातटाचे आरी जाणार नाही. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार मानणारे आणि त्या विचाराला धरून आम्ही शिंदे साहेबाबरोबर राहणार आहे.
पक्षात पक्षांतर्गत जी नाराजी आहे ती तुम्ही शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवणार का? त्यांच्याशी काही चर्चा झाली का? तुम्ही राजीनामे देखील देतात.
आता दोन दिवसातच आम्ही शिंदे साहेबाला भेटणार आहे आणि तुमच्या माध्यमातून शिंदे साहेबापर्यंत जाणार आहे. हे बघा, माझ्या हातात राजीनामे, सहा तालुके वाईज राजीनामे, शहर अध्यक्ष असतील, कुणी तालुका अध्यक्ष असतील, कुणी संघटक असतील, सगळ्यांचे राजीनामे हे शिंदे साहेबापर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचणार. आम्ही सुद्धा तिथपर्यंत जाणार आहे त्यांचे राजीनामे घेऊन. हे साहेबांना कळवणार का साहेब ही नाराजी काय आहे? अहो त्यांना पक्ष वाढवला नाही हो त्यांनी. तुम्ही बघा दहा वर्षात शिवसेना काय वाढवली इथं, दहा वर्षात विषय सोडा, दीड वर्षात काय केलं त्यांनी? एक कोणता तरी ठाकरे सेनेचा कार्यकर्त्याचा प्रवेश करून घेतला आणि त्याला तालुका अध्यक्ष केलं, पंधरा दिवसात पळाला होतो कार्यकर्ता, तो सुद्धा दम धरून राहिला नाही त्यांच्याबरोबर, कारण त्यांच्यावर विश्वास नाही ना, ते विकास करू शकत नाही हे त्याला कळलं. त्याला विचारलं आम्ही का तू नाराज झाला, तर नाव यांच्यात विकासाची भूमिका नाही, विकास करू शकत नाही, आम्ही यांच्यावर राहू शकत नाही. मग तो निघून गेला. यांनी काय आतापर्यंत शिवसेना महाराष्ट्र लोक शिर्डी लोकसभेत वाढवलेली नाही, हीच आमची इच्छा आहे. बस, जय हिंद.
नाही, काय माहितीये का, आम्हाला आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे माणसं आहे, बाळासाहेबांचे आणि आनंद दिघे साहेबांचे. आम्ही तसं आम्ही बघितलं तर आम्ही बाल शिवसैनिक आहे. बाल शिवसैनिक आम्हाला माहिती आहे, आम्ही काही पक्ष बदलणारे नाही. आम्ही फक्त फक्त आम्हाला कामं महत्वाचे आहे. कारण की आतापर्यंत आम्हाला लोखंडे साहेबांनी कामं दिले नाही. जे आम्हाला आम्ही जे म- गावामध्ये मतदारांकडून जे अपेक्षा असती का खासदार आपला खूप काम करतो, खूप कामं भेटतील, पण या खासदारांनी आम्हाला ना कामं दिले, ना काही विकास केला, ना काहीच कामं दिले नाही. त्याच्यामुळं आम्ही पक्ष सोडणार नाही, पण पण आम्हाला खासदार नकोय. हा हा जर खासदार असला यावेळेस तर निवडून तर येणार नाहीच. खूप कमी फरकाने हा फरकाने पडणार आहे खासदार हा.
आम्ही श्रीरामपूर तालुक्यातले जेवढे पण अ, शिवसैनिक आहोत, आम आम्हाला आजपर्यंत खासदार साहेबांनी विश्वासात न घेता आमच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना कोणत्याही कामाची संधी न देता शिवसेनेमध्ये आमची शिवसेना वाढवण्याचं काम अजिबात केलेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व साहेबांवर नाराज आहोत. तरी आम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्या शिर्डी लोकसभेला चांगला अं, नेता द्यावा, चांगला उमेदवार द्यावा. या माध्यमातून मी परत तुम्हाला आवाहन करतो की या भागात शिवसेनेचं मोठी ताकद आहे. या ताकदीला काम क- काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. आम्ही सर्व एकनाथ शिंदे साहेबांसोबतच आहोत. पण येणाऱ्या काळात लोकसभेसाठी लोखंडे साहेबांऐवजी जर आम्हाला चांगला सक्षम उमेदवार दिला तर आम्ही नक्कीच पुन्हा खासदार शिवसेनाच निवडून आणू ही ग्वाही देतो. धन्यवाद. जय.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी, शिर्डी, अहमदनगर.